हॅलो, Cooking Passionमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण लसुनी मेथी कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय सहज आणि सोपी रेसिपी आहे, चवीला अतिशय सुंदर लागते, अप्रतिम होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. एक चमचा फुटाण्याची डाळ आहे आणि एक चमचा तीळ आहेत. हे आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे दोन ते तीन मिनिटासाठी. हे आपलं भाजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची मिक्सरमधून. अशा पद्धतीने फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, लसूण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी मेथीची एक जुडी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही कट करून घ्यायची आहे. सगळी मेथी कट करून घेतली इथे मी. कढई गरम झाली, यामध्ये टाकायचं एक चमचा तेल, पाव चमचा जिरं आणि कट करून घेतलेला लसूण टाकायचा आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. लसूण आणि मिरची व्यवस्थित परतली गेली की यामध्ये आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. मीठ टाकायचं, मीठ थोडंच टाकायचं आहे, का ते नंतर सांगते मी तुम्हाला. मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. भाजी शिजली आहे, साईडला ठेवायची. आता ही कढई गरम करायला ठेवली होती, कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं. एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलाय, तो टाकूयात. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला की यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतली होती ती टाकायची आहे. हे वाटण छान परतलं की यामध्ये टाकायचे आहे लाल मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ मगाशी आपण थोडंसं टाकलं होतं, यासाठीच की आत्ता आपल्याला त्यामध्ये मीठ ॲड करायचं होतं त्याच्यामुळे. आणि थोडंसं गरम पाणी ॲड करायचं. मंद गॅसवरती आपल्याला एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. झाकण काढूयात. आता या स्टेजला मेथी ॲड करायची यामध्ये.
हे बाजूला ठेवूयात आणि तडका द्यायचा आपल्याला याच्यामध्ये. अर्धा चमचा तेल, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसुणी मेथी आहे तर लसूण जास्त हवाच. गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे. अशा प्रकारे लसुनी मेथी आपली तयार आहे, अतिशय सुंदर झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.